मुळव्याधीचे ऑपरेशन झाल्यानंतर शौचावरील नियंत्रण जाते का? मुळव्याधीचे ऑपरेशन झाल्यानंतर खरोखरच शौचावरील नियंत्रण जाते का, असा अनेक रुग्णांना व व्यक्तींना प्रश्न पडलेला असतो. वास्तविक पाहता सध्याची जर टेक्नॉलॉजी पाहिली आणि उपचारांची साधनसामुग्री पाहिली व ऑपरेशनची जर पद्धत पाहिली तर कुठल्याही प्रकारच्या मुळव्याधीच्या ऑपरेशनानंतर शौचावरील कंट्रोल जाण्याचा धोका हा राहत नाही. कारण सध्याच्या अत्याधुनिक उपचार पद्धतीमध्ये लेझरसारख्या ज्या उपचार पद्धती आहेत याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कापाकापी केली जात नाही. त्यामुळे मांसपेशी मसल डॅमेज होण्याचा काही चान्स नाही राहत. जी मांसपेशी म्हणजेच एक्सटर्नल स्फिंक्टर मसल जी शौच कंट्रोल करण्याचा काम करत शौच कंट्रोल करण्याचे काम करत असते, ती मसल्स ही कापल्या जात नाही किंवा तिला इजा केली जात नाही. त्यामुळे मुळव्याधीचे ऑपरेशन झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचं शौचावरील नियंत्रण जाण्याचा धोका हा राहत नाही. त्यामुळे ज्या रुग्णांना मुळव्याधीचा त्रास असेल आणि ऑपरेशन करायचं असेल तर त्यांनी मनामध्ये ही कुठलीही शंका बाळगू नये, खरोखरच नियंत्रण जाईल म्हणून. असं आता कुठल्याही ऑपरेशनमध्ये हे होताना दिसत नाही. याबद्दल निश्चिंत राहा.